नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव व तसेच हिंगोली या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 17 एप्रिल 2025. बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक 1050 क्विंटल, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे हिंगोली जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.